बघा, हे तारले आहेत. आज मी तारले घेतले जे छोट्या, याला तारल्यांची कांटं म्हणतात. त्याचं मी सुकं करणार आहे. त्याच्यावर बघा खवळे असतात ना, हे बघा, हे अशा पद्धतीने खवळे काढून घ्यायचे या पद्धतीने. शेपटी कापायची त्याची आणि हा डोक्यावरचा भाग आहे ना तो इथून असा काढून टाकायचा बघा. आणि स्वच्छ धुवून ह्याला मीठ लावून ठेवणार आहे आणि नंतर मग ह्याचं सुकं करताना तुम्हाला दाखवते. हे बघा, मी आता ह्या सगळ्या तारल्या मी ह्या साफ करून घेते.
या थोड्या हिवळ्यां पण असतात ना
त्यात कोकम घालायचं जास्त मसाला, त्यामुळे चविष्ट लागतात.
आणि काटेरी असतात.
सुकं असलं घातलं ना तव्यावरती की सुंदर लागतात त्या.
जे मासे काटेरी असतात ते सगळे चविष्ट असतात, हे लक्षात ठेवा. जरा साफ करणं थोडं याच्यातलं कठीण आहे. अशा प्रकारे आपण हे सगळे साफ करून घेऊया. त्याचबरोबर बांगडे आणि मांदेली पण आहे फ्रायसाठी. तर बांगडे आपण कसे करायचे फ्राय याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी दाखवलेला आहे, तो पण नक्की बघा. तर आता ही सगळे हे साफ करून घेईल आणि मग आपण पुढची कृती काय आहे ना ते बघूया.
हे बघा, हा कोकमाचा आगूळ आहे. मासे स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर आता ह्याला पहिल्यांदा मी ना ह्याला हिवळ जास्त असतात हे मासे, त्यामुळे त्याला लावून ठेवणार आहे मीठ आणि कोकम, हे आगूळ आणि आलं लसूणची पेस्ट. नंतर तुम्हाला दाखवणार आहे भाजताना. तर हे हिरवं वाटप आहे, आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरचं बघा एवढंच घालायचं. मासे थोडे आहेत आणि किंचित हळद, कारण हळदीने हिवसपणा मोडतो म्हणून. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि स्वच्छ धुतलेले मासे त्याला हे लावून ठेवायचं. 10 मिनटं लावून ठेवूया आणि नंतर लगेचच आपण ते सुके फ्राय करायला घालायचे आहे त्याच्यामध्ये. ह्याला काय लावण्याची गरज नाही, म्हणजे रवा वगैरे पीठ वगैरे काय लावायला नको. ते असे छान लागतात असेच. हे कसे होतात ते तुम्हाला दाखवते. एकदम वाकडे होणार, म्हणजे भाजले ना एकदम ते वाकडे म्हणजे असे ताट होतात. आता ह्याला लाल सगळं मीठ वगैरे लावून मी ठेवलं आहे. बघा, आपण हे 15-20 मिनिटं ठेवून देऊया असं. अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ आपण त्याला आलं लसूण आणि आंबट लावून ठेवलं. आता थोडासा हा मसाला वरनं टाकते आणि ह्या पॅनमध्ये तेल घालते. बघा, थोडंसं जास्त तेल घालायचं कारण आपल्याला परतायचे नाही, त्याचे हलवून म्हणजे असं हे करायचं. आणि आता ही लसणीच्या 7-8 पाकळ्या आणि कढीपत्ता जरा चांगलं जरा भाजून दे की नंतर आपण याच्यामध्ये घालायचं. ह्यांना असंच भाजलं ना सुंदर लागतात. बघा त्याला सुंदर हे लागलं आहे सगळं. आगूळ लावलेला मीठ आणि आलं लसूणची पेस्ट.
आता मध्ये थोडं 2-2 मिनिटांनी काय करायचं, जरा हे फक्त पॅन हलवून घ्यायचं. हे आहेत ना, ह्याला जरा तिखट पाहिजे, आंबट तिखट, समजलं ना. अरे बघा अशा पद्धतीने आपण हे जरा फक्त असं आता आणि 10 मिनिटं असंच ठेवायचं, नंतर परत परतूया. मग
वरून पण त्याला कोकम टाकले चालतील ना त्याला.
टाकतो ना त्यात मी बघा मी 4-5 कोकमं त्याच्यावरती घालते आणि हळदीचं पान घालणार आहे वरती. हळदीचे पानावर घालते. तर 2-3 मिनिटं झाकण ठेवूया, नंतर परत पलटून घेऊया. हे बघा, हे बघा अजून ते चांगले असे पॅनमध्ये झाले की एकदम सुके सडसडीत होतात ते. हे बघा, आणि हे खायला भाकरी बरोबर वगैरे छान लागतात हे. काही जास्त असे म्हणजे जास्त कडक होणार नाही, पण असे होतात सुके. बघा निघा हे आता हे भाजले आहेत, हे दिसतंय ना असं झालेलं उघडलेले. तर अशा प्रकारे आपण हे तारल्यांची कांटं त्याचा आपण सुकं करू शकतो. याची आमटी पण पातळ करता येते सार कसं, पण मी हे सुक्यात दाखवलंय बघा.
तर मंडळी हा बघा एकदम झटपट होणारा आणि झणझणीत असा भाकरीबरोबर खाण्यासाठी तारलीच्या कांटांचा प्रकार आज तुम्हाला आईने दाखवलेला आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे तो नक्की करून बघा. तो कसा झाला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी हे बघा मस्तपैकी आईने आज बांगडा फ्राय, मांदेली फ्राय आणि हे कांट, तुम्हाला ती पहिली कांट दाखवतो कशी शिजली आहेत ती बघा. त्याला अजिबात काही घातलेलं नाहीये, फक्त त्याची चव आपल्याला लागणार आहे. काटे फक्त असतात ते बघून काढायला पाहिजेत. आणि अशा प्रकारे एकदम ताजी ताजी कांटा आहेत आणि ही तुम्ही नक्की करून बघा, ती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.